कांद्यापासून वांद्यापर्यंतच्या सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांसाठी आपला मित्र उदय लाड आता घेऊन आला अद्भुत व्हिडिओ. पाहणाऱ्या सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवाच्या आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र करतो आता मनापासून स्वागत. कांदा उत्पादक कास्तकार बांधवांनो, आपण थंबनेल पाहितलं आणि आपण सर्वांनी टायटल वाचलं. सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सध्याचा हा महत्त्वाचा व्हिडिओ आणि सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्त्वाची आनंदाची वार्ता की आता राज्यात व देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा बाजारभाव या तारखेपासून दाखवणार आहे 100% रेकॉर्ड तेजी. सध्याच्या कंडिशनची ही महत्त्वाची अपडेट आणि सध्याची ही आनंदाची वार्ता की आता या तारखेपासून संपूर्ण देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या बाजारभाव 100% येणार आहे इथं रेकॉर्ड तेजी. पण अशी कोणती ती तारीख की ज्या तारखेपासून आता देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या बाजारभावात दिसणार आहे या ठिकाणी रेकॉर्ड तेजी. आणि ही जी रेकॉर्ड तेजी असणार आहे ही कांद्याच्या बाजारभावाला या तेजीमध्ये कुठून कुठपर्यंत घेऊन जाणार आणि जर ही तेजी आली तर या तेजीमध्ये आपण कांदा विकायला पाहिजे की मग थांबायला पाहिजे. जर या महत्त्वाच्या प्रश्नाची आपल्यासारख्या सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांना या ठिकाणी जाणून घ्यायचे असतील सविस्तर आणि अचूक उत्तरे, तर मला वाटते आपण सर्वांनी आता व्हिडिओ या ठिकाणी सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जिथं आवडेल तिथं लाईक करा, जास्तीत जास्त कांदा उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी जरूर शेअर करा. मला वाटते आपण लाईक करता, शेअर करतात, पण सबस्क्राईब करायचं का विसरतात हे माहीत नाही, म्हणून सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना या ठिकाणी मिळत राहतो आता सतत. कांदा उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची आनंदाची वार्ता हे आता राज्यात व देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या बाजारभावात या तारखेपासून 100% येणार आहे रेकॉर्ड तेजी. पण अशी कोणती ती तारीख या तारखेपासून आता संपूर्ण देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या बाजारभावात येऊ शकते या ठिकाणी रेकॉर्ड तेजी. आणि जर ही रेकॉर्ड तेजी आली तर या रेकॉर्ड तेजीमध्ये कांद्याचा बाजारभाव कुठून कुठपर्यंत पोहोचू शकतो, चला या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचं जाणून घेऊयात या ठिकाणी सविस्तर आणि अचूक उत्तर. जर आपण सर्वांनी बघितलं तर देशांतर्गत बाजारामध्ये सध्याच्या कंडिशनला कांद्याचा बाजारभाव 1500 ते 2000 रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान दिसत आहे. जर आपण सध्याच्या कंडिशनला बघितलं तर मागणी व पुरवठा या ठिकाणी संतुलित दिसत आहे. परंतु भविष्याचा विचार केला तर एक गोष्ट लक्षात ठेवावी लागेल की यंदाच्या वर्षी अवकाळी पावसाने खूप मोठा या ठिकाणी ताण सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांना दिला. कारण आपण बघितलं की उन्हाळ्यामध्ये जेव्हा त्यांचा कांदा काढणीला आला होता तेव्हा धोधो पाऊस कोसळला आणि याच्यामुळे कांदा हा उभा होता तिथं सडला, काही कांदा झाडाखाली होता तिथं सडला. म्हणजे चांगल्या गुणवत्तेचा कांदा जो आहे तो यंदाच्या वर्षी 100% कमी आहे हे लक्षात ठेवूनच मागणी पुरवठ्याचं या ठिकाणी संतुलन आपल्याला बघावं लागणार आहे. आता भविष्याचा जर विचार केला तर याचा 100% परिणाम भविष्यात आपल्याला कांद्याच्या बाजारभावावरती दिसणार आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवावी लागेल की 15 जुलैच्या नंतर मोदी सरकार कधीही व कोणत्याही क्षणी बिहारच्या निवडणुकींना डोळ्यासमोर ठेवून कांद्याची भयंकर खरेदी करताना दिसू शकते.
याला जोडून आणखीन एक महत्त्वाची गोष्ट आपल्याला लक्षात घ्यावी लागेल की बांगलादेश हा 15 जुलैनंतर कधीही कोणत्याही क्षणी रेकॉर्ड कांदा आयात सुरुवात करू शकते आणि यंदाच्या वर्षी जुलै महिन्यात पाकिस्तानची कांदा निर्यात ही होण्याची शक्यता कमी आहे, कारण त्यांच्याकडे चांगल्या गुणवत्तेचा कांदा हा अत्यल्प आहे. कारण या ठिकाणी सिंधू जल करार जो रद्द झालेला आहे त्यामुळे त्यांना काही उन्हाळ्यात पाणी मिळालेलं नाही. आता सध्याच्या कंडिशनला बघितलं तर ओव्हरऑल सिच्युएशनचा विचार केला तर भविष्यात मागणी आणि पुरवठ्यात प्रचंड गॅप निर्माण होणार आणि रेकॉर्ड तेजीची सुरुवात होणार. ही रेकॉर्ड तेजी आपल्याला 15 जुलैपासून देशांतर्गत बाजारामध्ये अधोरेखित होताना दिसत आहे. या तेजीमध्ये आपल्याला कांद्याचा बाजारभाव भविष्यामध्ये 5,000 व त्यानंतर 6,000 ते 8,000चा टप्पासुद्धा ओलांडताना दिसू शकतो. पण कोणती तारीख आहे की ज्या तारखेपासून रेकॉर्ड तेजीची सुरुवात होईल, तर ही तारीख आहे 15 जुलै. 15 जुलै या तारखेपासून देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या बाजारभावात येणार आहे रेकॉर्ड तेजी. अशा परिस्थितीमध्ये विक्रीचा विचार करत असाल तर मला वाटते 5,000च्या भावाची वाट बघणं गरजेचं आहे, कारण तो भाव सप्टेंबर महिन्याच्या मध्यापर्यंत आपल्याला मिळू शकतो. त्याच पद्धतीनं नवनवीन बाजारभाव व आयात निर्यातीचं धोरण, मागणी पुरवठ्याचं संतुलन हे सगळं पाहत राहण्यासाठी व कांद्याचे बाजारभाव तपासत राहण्यासाठी पाहत राहा आवडते युट्यूब चॅनल शेतीमित्र. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, कांदा उत्पादक कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करा. यामुळे प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना या ठिकाणी मिळत राहतो. आता सतत कांदा उत्पादक कास्तकार बांधून आपल्या सर्वांसाठी आपला मित्र उदय लाड घेऊन आला होता शेतीमित्रच्या माध्यमातून एक अनोखा व्हिडिओ. अशाच पद्धतीनं आपला मित्र उदय लाड शेतीमित्रच्या माध्यमातून घेऊन येत राहील नवनवीन व्हिडिओ. तोपर्यंत माझ्या शेतकरी मित्राचे, कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओत मी उदय लाड मनापासून मानतो खूप खूप आभार.